काही नियम जे तुमचं आयुष्य बदलू शकतात. नमस्कार मित्रांनो, कधी वाटतं का की आयुष्य जरा जड झालंय? कितीही प्रयत्न केले तरी अपेक्षित बदल दिसत नाहीयेत. हे अगदी सामान्य आहे, पण यावर उपाय आहे. मोठा बदल करण्यासाठी मोठ्या गोष्टी करायची गरज नसते. फक्त काही छोटे नियम आणि सवयी बदलल्या तरी खूप काही शक्य होतं. चला जाणून घेऊया ते सोपे पण प्रभावी नियम जे तुमचं आयुष्य सहज बदलू शकतात. 1. यश मिळवायचं असेल तर सुरुवात करायला घाबरू नका. पहिलं पाऊल उचलणं हे सर्वात मोठं धाडस आहे. 2. प्रत्येक मोठ्या यशामागे अपयशाची मालिका असते, त्यामुळे एक दोन वेळा पडल्याने स्वप्न सोडू नका. 3. तुमच्या विचारांची ताकदच तुमचं भविष्य घडवते. नकारात्मक विचार कधीच सकारात्मक आयुष्य देऊ शकत नाही. 4. स्वतःच्या क्षमतांवर शंका घेणं थांबवा, कारण आत्मविश्वास नसल्यास कोणतंही ध्येय गाठता येत नाही. 5. अडचणी या थांबवण्यासाठी नसतात, तर तुमच्या सामर्थ्यांची परीक्षा घेण्यासाठी येतात. त्यामुळे घाबरू नका, धैर्य ठेवा. 7. यशस्वी होण्यासाठी कोणतीही जादूची कांडी नसते. मेहनत, संयम आणि चिकाटी हाच खरा मंत्र आहे. मेहनत करत राहा, यश नक्की मिळेल. 7. भूतकाळात अडकून राहिला तर भविष्य कधीच उज्ज्वल होणार नाही. 8. स्वप्न ती नसतात जी तुम्हाला झोपेत पडतात, तर ती असतात जी तुम्हाला झोपू देत नाहीत. 9. तुमच्या इच्छेपेक्षा तुमची कृती तुमचं भविष्य ठरवते. त्यामुळे फक्त विचार नका, कामाला लागा. 10. तुमच्या मेहनतीला यश मिळण्यास वेळ लागू शकतो, पण जर तुम्ही थांबलात तर ते यश कधीच मिळणार नाही. ही छोटी छोटी पण प्रभावी तत्व जर तुम्ही आयुष्यात पाळायला लागलात तर तुमचं आयुष्य निश्चितच बदलू शकतं. तर मग आजपासूनच हे नियम अंमलात आणा आणि तुमच्या यशाच्या प्रवासाला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यात या नियमांपैकी कोणता सर्वात उपयोगी ठरतोय? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ शेअर करा, ज्यामुळे इतरांचं आयुष्यही बदलू शकतं. धन्यवाद.